हॅलो फ्रेंड, कसे आहात? मी आज तुम्हाला फोडणीचा भात कसा बनवायचा हे सांगणार आहे. तर बरेचसे बायकांचा प्रॉब्लेम असतो की घरातील भात उरतो, मग ते कोणी खात बी नाही आहे, मग तसंच फेकून द्यावा लागतो. मग त्यासाठी ना मी एक उपाय आणलेला आहे तुमच्यासाठी. तर काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला जो पण भात उरलेला आहे ना त्यानुसार आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घ्यायची आहे आणि आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. मस्तपैकी छानपैकी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं कांदा, टोमॅटो. आता आपण त्याला फ्राय व्हायला सोडून देऊया. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे कसं लेकरं पण आवडीनं खातेत. हा लेकरांना खूप जास्त आवडतो आणि आपला वेस्ट पण जाणार नाही, जे की उरलेला भात असतो ते. असं काय नाही की आपण त्याचा फोडणीचाच भात बनवू शकतो, तर आपल्याला त्या भाताचं चायनीज राईस पण बनवता येते, जे की सर्वात जास्त लहान मुलांना आवडतो आणि ते मस्त चटाकेदार पण होतो. हे नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर आता आपण घेऊया फोडणीचा भातच शिकून सध्याला. तर आपण व्यवस्थित फ्राय करून घेतलेलं आहे सर्व व्यवस्थित, तुम्ही पण बघू शकता कसं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, म्हणजे कसं चव लागते आहे. व्यवस्थित सगळं फ्राय झालं म्हणजे त्याला चव येते आहे. कांदा तर एकदम छान तळू द्यायचा, म्हणजे ते खायला पण चांगला लागतो त्याच्यामध्ये. आता मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे बघा. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की व्हिडिओ बघितला की ह्याच्यात काय अवघड आहे. आता बऱ्याचशा महिलांना माहिती नसते आपण फोडणीचा भात कसं खातील, आपण कसा करायचा त्याला, हे तो सकाळचा आहे किंवा रात्रीचा आहे असं काय नाही आहे. तो फ्रेश असला ना तर कोणी कोण खाऊ शकतं. त्याला फ्राय केल्यावर एवढं मस्त लागतो, जसं की आपण बिर्याणी वगैरे बनवतो ना तशाच पद्धतीमध्ये, फक्त आपल्याला ना पद्धती वेगवेगळ्या टाकायच्या असतात. कोणाला कसं खायचं, कोण्या पद्धती खायचं, त्याचं चायनीज बनवू शकतो, बिर्याणी बनवू शकतो किंवा आपला फोडणीचा भात पण बनवू शकतो. तर त्यासाठी आपण घेऊया हळद थोडीशी टाकून घेतली मी बघा. आणि चटणी तिखटला चटणीच्या जागी तुम्ही लहान मुलांना आवडेल तशा पद्धतीनं मॅगी मसाला पण वापरू शकतो किंवा हेच आपले सॉस वगैरे हे पण टाकून घेऊ शकतो. तर तर मी लाल तिखट टाकून घेतलेलं आहे बघा. आता मिक्स करते व्यवस्थित, म्हणजे की ते तळल्या जाईल छानपैकी आणि त्याला चव पण येते व्यवस्थित तळल्या गेल्यावर. तर मग आपल्या आपल्या पद्धतीनुसार आपल्याला लागेल तसं जे की त्याला खाणारे त्यांच्यानुसार घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला लागेल तसं, कारण भातामध्ये पहिलेच ॲड केलेलं असतं ना मीठ आपण. मिक्स करून घ्यावं व्यवस्थित, थोडंसं फ्राय होऊ द्यायचं व्यवस्थित. मसाल्यामध्ये फ्राय झालं म्हणजे छानपैकी चव येते. आणि जेवढं जास्त आपण त्याला कांदा टोमॅटो वापरतो ना तेवढं चव लागते बघा. तर व्यवस्थित घ्यायचं ॲड करून. तर आता मी टाकून घेते भात, बघू शकता तुम्ही. आपल्याला जेवढं बनवायचं आहे ना तेवढंच मटेरियल त्याचनुसार घ्यायचं असते आणि मिक्स करून घ्यायचं आता भात व्यवस्थित टाकून. फुल गॅसवर गरम केला ना म्हणजे कसं छानपैकी तडका बसतो बघा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ठीक, माझी कढाई सारखी हलते ना तर माझ्या कसं ते तेल तेल झालतं गॅसवरती, म्हणून सारखी कढई हलत होती, म्हणून मला धरल्याशिवाय पर्यायच नव्हता बघा. मी पकडते या, व्यवस्थित करून घेऊया मिक्स आपण. छानपैकी मिक्स केलं ना करायचं, म्हणजे कसं खायला पण चांगलं लागणार आहे ते. तुम्ही एकदा ट्राय करा बघा, एवढं मस्त लागते ना बघा. एकदा तुम्ही केलं ना तर तुम्ही स्पेशली राईस शिजून तुम्ही त्याचं फ्राय करताल बघा. असं नाही की आपण उरलेल्याच भाताचं बनवू शकतो असं. माझ्या घरी तर माझ्या मुलांना खूप आवडतं बघा, मी सारखंच बनवत राहते. मिक्स झालं व्यवस्थित, थोडंसं आपण गॅसवर ठेवून घेऊया, म्हणजे वाफळला गेलं वाफळू द्यायचं थोडंसं, म्हणजे तडका व्यवस्थित भातामध्ये मिक्स होऊन जाईल आणि त्याला चव एकदम भारी येईल बघा. आपण थोडं फुल गॅसवर ठेवूया आणि नंतर कमी गॅसवर ठेवूया. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा मला.